सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी Mumbai येथे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला दिला पाठिंबा. मराठा समाजाच्या दीर्घकाळापासून सुरू असलेल्या आरक्षण लढ्यास पाठिंबा देत Mumbai तील आझाद मैदान येथे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला उपस्थित राहून मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या मागणीला सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यासह आज पाठिंबा दिला. न्याय हक्कासाठी लढणं हा आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे. शिक्षण व नोकरीच्या संधीपासून वंचित राहिलेल्या मराठा समाजाचा विचार करणे ही सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने यावरती तोडगा काढून गरीब मराठा बांधवांना न्याय मिळवून द्यावा. या न्याय लढ्यात मी नेहमी गरीब मराठा बांधवासोबत आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसह त्यांनी आज पाठिंबा दिला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.